सर्विकल कॅन्सरसाठी त्यांनी चेकअप केलं. Thank you इतकं शांत राहिल्याबद्दल thank you. तर आज माझ्या पोटामध्ये बाळ नव्हतं, बाळ रजतकडे होतं, ते वेगळी फिलिंग होती. नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? मजेत आहात ना? स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर आज ॲक्च्युली आफ्टर डिलिव्हरी माझ्या क्लिनिकमध्ये फर्स्ट माझा चेकअप आहे आणि गायनिककडे.
गायनिककडे.
नॉर्मली आपलं ज्याच्याकडे डिलिव्हरी होत असते त्याच्याचकडे आपलं चेकअप होत असते, पण इथे मात्र थोडं वेगळं आहे, जे तुम्हाला मी अगोदर सांगितलं. इथलं चेकअप करायचं गायनिककडे आणि मग मोठ्या हॉस्पिटलमध्ये जाऊन बुकिंग वगैरे करून जसं माझी डिलिव्हरी वगैरे झाली तर ते व्लॉग्स मी ऑलरेडी अपलोड केलेले आहे. बरेचसे इन्फॉर्मेटिव्ह व्लॉग्स, म्हणजे बरेचसे इन्फॉर्मेशन आहे त्या व्लॉग्समध्ये, नक्की चेक करा. अपकमिंग येणाऱ्या लोकांना मदत होईल आणि बऱ्याचशा नवीन गोष्टी आहे जे माझ्या आईने पण म्हटलं अरे बापरे असं असतं काही ते, त्या सगळ्या गोष्टी आहे. तर गायनिककडे चेकअपमध्ये काय काय सगळ्या गोष्टी होतात त्या मी थोडक्यात तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला आपण व्हिडिओला कंटिन्यू करूया. आज आम्ही दोघंच नाही आहोत, तिघं जण आहोत. नेहमी चौघं जण असतो, आई पण असते.
आमची दोघांची फॅमिली तीन झालेली आहे.
हां, आणि आई असते नेहमी, पण आईला म्हटलं ठीक आहे आम्हाला इथेच जायचं आहे आणि याला आम्ही सोबत ठेवू, काही टेन्शन नाही, तू थांब घरीच. तर ती स्वयंपाक वगैरे सगळं रेडी करून ठेवत आहे. तेवढ्या वेळात आम्हाला चेकअप करून आम्हाला घरी जाता येईल. रजत तिकडे गाडी ड्राईव्ह करत आहे, मी इथे आहे मागे बाळाजवळ बसलेली आणि बाळ या ठिकाणी आहे. बाळा दाखवते मी तुम्हाला.
मी आता सध्या नवऱ्याचा ड्रायव्हर झालेलो आहे, उबर ड्रायव्हर.
<laughs> नाही, तो स्वतःला ड्रायव्हर म्हणून घेत आहे पण असं नाही आहे.
मालक आणि मालकीण मागे बसतात.
अरे बापरे, इथे तुम्ही बघाल तर छोटे सेट आणि <laughs> छोटे मालक झाले ते.
छोटे छोटे शेठ, छोटे मालक, छोटे मालक.
इथे बसलेले आहे तो आणि मागे छान मिरर पण लावलाय, सो तो रजतला दिसत राहील कंटिन्यू तो काय करत आहे म्हणून. इथे छान झोपलेला आहे तो. त्याला फार आवडतं कार सीट मध्ये असं छान बसायला वगैरे. बसलं की छान निवांत झोपतो तो, किंवा जागाही असेल ना तसं बघत असतो. I am not sure की त्याला काय दिसतं, पण मजा वाटते त्याला.
त्याला खूप मजा, म्हणजे कम्फर्टेबल वाटते ती सीट त्याला, नरम नरम.
हो, कार सीट मध्ये खूप छान वाटतं त्याला. तर चला मग आपण व्हिडिओ कंटिन्यू करूया. नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. ओके, रजत आलेला आहे आणि बाळ पण आलेला आहे. झोपलं होतं घरी?
डोक्यावर टोपी तर कुंकुम करते.
अजिबात झोपत नाही. तर ब्लड प्रेशर वगैरे चेक करायला बसवलेले आहे या ठिकाणी. ब्लड प्रेशर वगैरे चेक करेल, बघू कसं आहे. Thank you इतकं शांत राहिल्याबद्दल thank you. हो मग चला चला घरी.
चलो.
तर आता जस्ट आमचं चेकअप झालं. तर मी अगोदर चालली गेली होती वरती, फर्स्ट फ्लोअरला आहे ते हॉस्पिटल. आणि मला पायऱ्या चढायला अजूनही त्रास होतो, त्याच्यामुळे मी हळूहळू गेली आणि रजत आणि बाळ नंतर आलं. तर म्हणजे एंट्री केल्या केल्या डॉक्टरांनी पण मस्त येऊन कॉंग्रॅच्युलेशन्स म्हटलं. तिथली जी असिस्टंट आहे, रिसेप्शनिस्ट आहे, ती पण म्हणजे एकदम खुश झाली गेल्याबरोबर कॉंग्रॅच्युलेशन्स वगैरे. म्हणजे इतकं वेगळं फील झालं माहिती आहे का, असं आपण म्हणतो काय स्पेशल फिलिंग झाली. आणि त्यानंतर हां हां
मला पण मी बाळाला घेऊन आलो ना, त्यानंतर परत डॉक्टर आले होते कोणाला तरी आवाज द्यायला.
हां हां हो
तो आला, बघितलं, म्हटलं की अरे कॉंग्रॅच्युलेशन, एन्जॉय करा टाइम वगैरे वगैरे.
हो, तुला मोनिकाने पण म्हटलं ना?
मग मोनिकाने पण म्हटलं, सुरुवातीला उठली ती आणि बघायसाठी मग मी सीट वर केली, दाखवलं तो म्हणे की अरे वा किती छान.
मोनिकाने हो, किती छान. हो, मी ऐकलं. ऍक्च्युली मी पहिले गेली आणि तिथे त्यांनी सगळं मोटर पास जे असतं आपलं ते घेतलं, आपलं इन्शुरन्स कार्ड वगैरे सगळं दिलं. आणि त्यानंतर ती म्हटली की तुला युरिन द्यायचं आहे इथे, तर मग वॉशरूमला गेली. इथे चांगलं सिस्टम आहे, असं घेऊन ग्लास द्यायची गरज नाही. बऱ्याचशा हॉस्पिटलमध्ये इथे तसं पण आहे, पण मला या हॉस्पिटलमध्ये <laughs> जास्त आवडते की आपण त्या डोअरमध्ये देऊन द्यायचं, तिकडल्या डोअरनी घेत असते त्या लॅबमधनं, जिथे आपल्याला ब्लड कंट्रोल वगैरे करते किंवा ब्लड प्रेशर चेक करते. मग त्याच्यानंतर ती म्हटली की आतमध्ये बस, वेट वगैरे चेक करायचं आहे आणि तुझं ब्लड पण घ्यायचं आहे, बीपी चेक करायचं आहे. मग त्याच्यानंतर रजत आला तर मला एकदम म्हणजे ऐकू आलं सगळं, त्यांनी कॉंग्रॅच्युलेशन्स वगैरे म्हटलं म्हणून, पण उभी वगैरे झाली हे माहिती नव्हतं. आणि त्याच्यानंतर मग डॉक्टर पण आले. डॉक्टरांनी म्हणजे वेटिंग रूममध्ये येऊन डॉक्टर बोलले याच्यासोबत, कॉंग्रॅच्युलेशन्स केलं. खूप वेगळं फिलिंग होतं या सगळ्या गोष्टी. इतक्या यांनी कोणी आपल्याला कॉंग्रॅच्युलेशन्स करतं आणि बेबी आपल्या बाळाची तारीफ करतं की किती क्यूट आहे. <laughs> खूप मस्त वाटलं. ओव्हरऑल चेकअपचं जर सांगायचं झालं तर बेसिक क्वेश्चन्स होते आमचे, ब्रेस्ट फिडिंग रिलेटेड होते काही क्वेश्चन्स, किंवा त्यांनी बाकी सगळं माझे ब्लड टेस्ट ज्या ज्या झाल्या आतापर्यंत त्या सगळ्या चेक केल्या की हां रिपोर्ट्स वगैरे ओके आहे, कोणत्या कोणत्या मेडिसिन्स मला कंटिन्यू करायचे. फोलिक मी कंटिन्यू करते कारण ब्रेस्टफीड आहे, ब्रेस्ट फिडिंगवर आहे म्हणून. त्यानंतर कॅल्शियम आणि आयर्न आहे, कारण आयर्न थोडं माझं लो होतं, तुम्हाला माहिती असेलच. तर त्या सगळ्या गोष्टी, त्या सगळ्या मेडिसिन सुरू आहे. बाकी खूप मी तुम्हाला सांगते ना, इतके मजेशीर बोलत होते ना डॉक्टर आणि सांगत होते सगळ्या गोष्टी. आणि इथलं ना जर्मन लोकांचं आहे, म्हणजे असं बोलत असताना थोडं एक्सप्रेशन्स वगैरे देऊन बोलतात, हा ना रजत? त्यांना असं हातवारे करून, असे डोळे हे करून,
फक्त हात नाही, पूर्ण बॉडीने एक्सप्रेस करतात ते.
हा आपण बॉडीने एक्सप्रेस करतात ते असं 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 वगैरे. तर खूप छान बोलले. आणि त्यांनी ते आम्ही ते सांगितलं की इथे माझ्या आई पण म्हणत होती की बाळ हा व्यवस्थित आहे, काम आहे. तर ते म्हटले की नाही, असं होतं की पहिल्या सुरुवातीच्या 2-3 महिन्यांमध्ये बाळाला आई बाबा आणि खूप लिमिटेड लोक लागतात त्याला त्याची बॉन्डिंग तयार करायला. तो नवीन असतो जगासाठी, त्याच्यासाठी हे जग संपूर्ण नवीन असतं, तर खूप लोक जर असले तर त्यालाही त्रास होतो ना. ऑफकोर्स आपल्याकडे असं म्हणू शकत नाही की ते नसायला पाहिजे म्हणून, कारण ते त्याच्यामध्ये पण एक वेगळं प्रेम आहे. पण आपल्याकडे सगळेजण भेटायला येतात, मग बाळ जागतं किंवा मग थोडं डिस्टर्बन्स तर होतं आपण कितीही म्हटलं तरी. तर आणि इन्फेक्शन वगैरे गोष्टी तर वेगळ्या गोष्टी आहेत त्या. आता आम्ही तिघच जण होतो, थोडेफार फ्रेंड्स आले भेटायला, पण अगदी थोड्या वेळासाठी. तर त्या सगळ्या गोष्टी शेअर केल्या तर इतके मजेशीर सांगत डॉक्टर की म्हणजे मी तुम्हाला एक्सप्लेन पण नाही करू शकत, इतकं छान मजेशीर त्याने ऍक्टिंग करून करून सांगितलं.
ते खरोखर एक बाळ जर खरंच विचार करत असेल तर ते कसं वागेल, कसं विचार करत असेल, तसं सांगा.
तसं सांगत होता की सगळेजण आले, मग सगळेजण चालले गेल्यानंतर कोण होतं ते, कोण होतं ते,
ते आई वडिलांवर ओरडताय की कशाला तुम्ही लोकांना बोलवता, माझी झोप काही करता, म्हणजे असं बाळाला काय वाटत असेल असं.
हो असं सांगत होते. हो, म्हणजे बाळाच्या मनात काय सुरू असेल ऍक्च्युअली ते एक्सप्रेस करत होते डॉक्टर. आणि सगळे रिलेटिव्ह गेले तर आई बाबांना म्हणाले की कोण होते ते, कशाला आले, <laughs> मला काय डिस्टर्ब केलं, असं सगळ्या गोष्टी त्यांनी एक्सप्लेन केल्या. पण खूप मजेशीर होतं. त्यानंतर त्यांनी माझं नॉर्मल अल्ट्रासाऊंड वगैरे जे चेक करायचं होतं, ते युट्रसचं पोझिशन आहे किंवा युट्रसला लागलेला कट आहे C सेक्शनमुळे झालेला, त्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित चेक केल्या. त्यानंतर इथे कॅन्सरबद्दल काय सांगितलं रे?
सर्व्हिकल कॅन्सर ऍक्च्युली लेडीज मध्ये बऱ्याच प्रमाणात होतो.
हा, तसं एक इंडियामध्ये पण हा एक सर्व्हिकल कॅन्सरसाठी त्यांनी चेकअप केलं.
इंडियामध्ये पण आता त्याच्यावर काहीतरी पॉलिसी झाली आहे.
इंडियामध्ये पण आता ते फ्री झालेलं आहे, करायला पाहिजे.
फ्रीज झालाय का?
हो, फ्री झालेलं आहे बहुतेक. मी मागे
तुम्ही ऐकलं कारण माहिती आहे मला, निर्मला सीतारामन त्यांनी ना एक लास्ट इयरच्या बजेटमध्ये I guess ना त्याच्यावर काहीतरी पॉलिसी हे केली आहे.
हा की ते सर्व्हिकल कॅन्सरचे आता टेस्ट इंडियामध्ये पण होते, एकदा तुम्ही पण चेक करा, दरवर्षी करायला पाहिजे लेडीजला, ज्या लेडीजला कॅन्सर होऊ शकतो तिथला म्हणून. त्यांनी ते पण चेक केलं, त्याचे रिपोर्ट्स एक 10 दिवसांमध्ये येईल. आणि अगेन जर्मन रूल्स आहे इथले, म्हणजे जर्मन पॉलिसी म्हणा, रूल्स म्हणा किंवा एक पद्धत म्हणा, की इथे असं आहे की रिपोर्ट्स तुमचे जर नॉर्मल आहे तर तुम्हाला कोणताही कॉल येणार नाही, पण जर रिपोर्ट्स नॉर्मल नसेल तुम्हाला कॉल येईल. तर कॉल आला नाही 10 दिवसांमध्ये, रिपोर्ट्स आले नाही तर समजून जायचं की आपले रिपोर्ट्स नॉर्मल आहेत म्हणून. ते एक चेकअप केलं. बाकी अल्ट्रासाऊंड झालं छान, ब्रेस्ट वगैरे जे आहे ते सगळे चेकअप करतात तिथे नेहमी, ते एक झालेलं आहे की व्यवस्थित सगळं बाळाला दूध जात आहे की नाही. वेट वगैरे बाळाचं सांगितलं ते व्यवस्थित आहे, त्याच्यामुळे ते म्हटले की सगळं एकदम मस्त आहे. आता आपण 6-8 महिन्यात भेटू, अपॉइंटमेंट घ्या 6-8 महिन्यानंतरची आणि या. जर त्याच्या अगोदर तुम्हाला काही वाटलं की नाही नाही थोडंसं काही प्रॉब्लेम आहे किंवा कोणत्या गोष्टी आहे, त्रास होतो आहे, तर या केसमध्ये पण या, तुम्ही इमिडिएटली येऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि मागे जे माझ्या न्यूरोलॉजीकडे MRI केले, MRIसाठी आणि CT स्कॅनसाठी त्यांनी सांगितलं होतं, त्याबद्दल सांगितलं तर ते म्हटले की थेरपी तुम्हाला सांगितली ती कंटिन्यू ठेवा.
बरेचदा ब्रेस्टफीड करत असताना आपलं पोझिशन चेंज करा, कारण त्यांनी पण त्रास होतो. आपण कंटिन्यू बाळाकडे बघतो आणि ते <laughs> साहजिक आहे. ब्रेस्टफीड करतानाच नाही, बाळासोबत खेळताना पण आपण खाली बघतो. तर रजतने सांगितलं की ब्रेस्टफीड करतानाच नाही, ती अशी पण बाळाकडे अशी खाली अशी पाहत राहते, कारण बाळ खाली असतो ना. ते पण किती मस्त वाटलं ना त्यांनी. <laughs> नाही नाही मग बाळाला असं वरती <laughs> उंचावर कुठेतरी ठेवा, म्हणजे तुम्ही बाळाला असं असं बघू शकता, मग पोझिशन खाली खाली करा.
उंचावर कुठेतरी ठेवा म्हणजे बाळाकडे तुम्ही पाहता.
म्हणजे इतकं छान सांगितलं त्यांनी, म्हणजे एकदम माइंड फ्रेश झालं. तर ओव्हरऑल खूप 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 मस्त झालं आमचं चेकअप. आणि प्रत्येक व्हिजिटमध्ये मी त्या रूममध्ये जायची, कारण हे करायला, चेकअप करायला, ड्रेस काय म्हणतो आपण, अनड्रेस व्हायला त्या रूममध्ये मी आज जेव्हा गेली तेव्हा मला खूप वेगळं वाटत होतं की याच रूममध्ये मी यायची, अशी या दरवाजात यायची आणि इकडे अल्ट्रासाऊंडच्या त्या रूममध्ये जायची. तर आज माझ्या पोटामध्ये बाळ नव्हतं, बाळ रजतकडे होतं, ते वेगळी फिलिंग होती. ओव्हरऑल खरंच खूप मस्त चेकअप झालं, सगळं व्यवस्थित आहे, हे ऐकून आम्हाला खूप छान वाटलं. बाकी सगळ्या गोष्टी कंटिन्यू करायच्या आहे आणि पुढच्या येणाऱ्या व्लॉग्समध्ये मी तुम्हाला नक्की सगळ्या गोष्टी शेअर करेल. तुम्हाला काही पण प्रश्न असेल तर प्लीज कमेंट करा. कॉमेंटच्या कॉमेंटमध्ये रिप्लाय नाही देता आला तर मी व्लॉगमध्ये तर नक्की देईल. कंटिन्यू व्लॉग बघत राहा. खूप छान वाटलं, आमचं पूर्ण चेकअप झालं, त्यात बाळाने थोडं कुंकुम केलं पण तो एकदम काम झाला. आताही बघा मी इतके वेळ बोलत आहे, अगदी शांत झोपून आहे, माझ्या आवाजाचा पण त्याला काहीच त्रास होत नाही आहे. आणि या व्लॉगला प्लीज लाईक करा, येणाऱ्या सगळ्या सिरीजला प्लीज लाईक करा, व्लॉग जास्तीत जास्त लोकांसोबत शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच, तोपर्यंत आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.